Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही मराठीची वाक्य आहेत ती इंग्रजीमध्ये इथे करणार आहोत. यातील जे पहिलं वाक्य आहे बघा, मला तुला मदत करायला आवडेल, हे वाक्य आहे. आता या वाक्यामध्ये आपल्याला मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण सुरुवातीला कर्ता नेहमी लिहितो. आता मला हा काय झाला? कर्ता झाला. म्हणजे कर्ता म्हणजे काय तर सब्जेक्ट. सब्जेक्ट काय आहे वाक्याचा? मला. मला म्हणजे आपण लिहिणार आहोत आय. ठीक आहे. त्यानंतर करायला आवडेल, मदत करायला आवडेल असं म्हटलेलं आहे. करायला आवडेल, करायला आवडेल हे आवडणे हे काय झालं? क्रियापद झालं. ठीक आहे. आणि करायला आवडेल म्हणजे वुड लाईक. I नंतर आपण वूड लिहिणार आहोत, would like. I would like काय आवडेल? मदत करायला आवडेल. आणि कुणाला? तुला. आता मदत करायला म्हणजे to you, sorry to help you, to help you. मला तुला मदत करायला आवडेल. या वाक्यातील पहिला बघा इथे काय झालं आहे? सब्जेक्ट आलेला आहे. ठीक आहे. सब्जेक्ट नंतर सेकंड काय आलेला आहे या वाक्यातील? वुड लाईक घेतलेला आहे, वुड लाईक. ठीक आहे. वुड लाईक नंतर आपण काय लिहिलं आहे पुढे? टू लिहिलेलं आहे आणि त्यानंतर व्ही वन आहे म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप आहे म्हणजे हेल्प, आणि त्यानंतर ऑब्जेक्ट म्हणजे उरलेलं वाक्य. ठीक आहे. अशी या वाक्याची रचना आहे. पुढचं वाक्य बघा, मी अभ्यास केलेला बरा. ठीक आहे. मी अभ्यास केलेला बरा. आता या वाक्यामध्ये आपण अगोदर सुरुवातीला काय लिहिणार आहोत? सब्जेक्ट म्हणजे कर्ता, तो काय आहे? मी. मीसाठी आपण काय लिहिणार आहोत? आय. आणि आय नंतर आपण पुढे इथे घेणार आहोत मी अभ्यास केलेला बरा असं म्हटलेलं आहे. मग आय नंतर आपण पुढे घेणार आहोत इथे had. I had better study. I had better study. ठीक आहे. या वाक्यामध्ये आपण सब्जेक्ट, त्यानंतर had better plus V one आणि त्यानंतर ऑब्जेक्ट अशीच रचना आपण इथे केलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, पुढचं वाक्य आहे मी त्याला शिकवीत असे. मी त्याला शिकवीत असे. या वाक्यामध्ये आपण सब्जेक्ट अगोदर घेणार आहोत. सब्जेक्ट म्हणजे मी, मीसाठी आपण लिहिणार आहोत आय. त्यानंतर पुढे बघा, शिकवीत असे म्हणजे आपण त्यासाठी लिहिणार आहोत used to. Used to, used to teach him. Teach him. I used to teach him. Next आहे बघा, मी योगायोगाने तिथे जातो. काय म्हटले? मी योगायोगाने तिथे जातो. मी हा काय झाला? कर्ता झाला. त्यासाठी आपण लिहिणार आहोत आय. त्यानंतर योगायोगाने जातो म्हणजे आपण इथे लिहिणार आहोत happen to, H A double P E N, happen to, तिथे जातो म्हणजे go there. I happen to go there. पुढे मी त्याला जाऊन भेटतो. हे वाक्य आहे बघा, मी त्याला जाऊन भेटतो. तर कसं लिहिणार? I go and I go and meet him. Meet म्हणजे काय? भेटणे. I go and meet him. ठीक आहे. आणि त्यानंतर लास्ट बघा, वाचावं का लिहावं हा मला हे मला सुचत नाही. वाचावं का लिहावं मला सुचत नाही. हे वाक्य आपण कसं लिहिणार? I wonder. मला आपण सुरुवातीला इथे इथे घेतलेला आहे आय हा कर्ता घेतलेला आहे. त्यानंतर I wonder म्हणजे मला सुचत नाही आहे. Whether W H E T H E R to read or write. W R I T E write. I wonder whether to read or write. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण काही नेहमी बोलली जाणारी जी वाक्य आहेत मराठीतील ती इंग्रजीमध्ये इथे लिहिलेली आहेत. I hope ती तुम्हाला नक्की समजली असतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला, आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.